तर आता माझं आवरलंय, माझं म्हणजे आमचं सगळ्यांचं. हा आहे माझा असा लुक. थांबा मी तुम्हाला आरशात दाखवते. फार काही स्पेशल नाही आहे, हे स्पेशल नाहीच आहे. तुम्हाला माझ्या पाहून काही वाटणारच नाही, असं वाटेल चालली कुठंतरी चालू चालू काम. आता बुकिंग केली आम्ही, बुकिंग टाकली आहे. तर आत्ता आधी आम्ही पोस्ट ऑफिसमध्ये जाणार आहे, तिथं दोन पार्सल डिस्पॅच करायचे, ते डिस्पॅच करू आणि त्याच्यानंतर मग परत बुकिंग टाकावं लागेल, मग सी बी एसपर्यंत जाऊ. कारण काय होतं ना, पूर्ण जर बुकिंग जर टाकली ना तर मधीच थांबता येत नाही आपल्याला, त्याच्यामुळे अशा सेपरेट सेपरेटच बुकिंग टाकावं लागतं. तर आता पोहोचल्यानंतर दाखवते मी तुम्हाला. ओके, तर आता आम्ही पोहोचले पोस्टामध्ये आणि सगळं झालं, पण मी तुम्हाला सांगितलंच नाही का आम्ही त्र्यंबकेश्वरला चाललो आहे आणि हा व्लॉग खूप लेट येतो आहे. त्र्यंबकेश्वरला जाऊन भरपूर दिवस झाले आम्हाला. बराच वेळ लागला आम्हाला पोस्टामध्ये, जवळजवळ अर्धा पाऊण तास. सम हाय कर. आपल्याला स्वप्न पडतातच. चार गर्दी नाशिकला आज काय काय माहिती, पण सी बी एसला बेकार गर्दी, बेकार डायरेक्ट. त्र्यंबकेश्वरला पोहोचल्यानंतर ना अक्षरशः तिथे एवढी गर्दी होती ना का चार पाच तास लाईनीत उभं राहिल्यानंतर सुद्धा आमचा लवकर नंबर लागला नसता. त्याच्यामुळं आम्ही तिथून निघालो आणि आम्हाला एवढी भूक लागेल होती ना का आम्ही पहिलं हॉटेलमध्ये गेलो. त्याच्यात प्रॉब्लेम असा होता का नेमकी तिथं बिना कांदा लसूणचं जेवण होतं, पण ठीक आहे म्हटलं, कांदा लसूणच्या जेवणाची सवय नव्हती पण ते शरीरासाठी चांगलं राहतं, मग म्हटलं चला आपण इथं जेवण करू. आणि मला खरंच एवढं वाईट वाटलं ना, कारण मला पाहिजे तसा ब्लॉग शूट करता नाही आला. आमच्या साहेबांनी एवढी घाई केली ना का नाही म्हणे जर दर्शन होणारच नाही तर उगाच टाईमपास कशाला करायचा, त्याच्यामुळं. पण मग पुढच्या नेक्स्ट टाईम जेव्हा मी जाईन ना तेव्हा मी नक्की ब्लॉग शूट करेल बरं का. हॅलो गाईस, तर फायनली आम्ही घरी पोहोचलो. जसं का तुम्ही पाहिलंच असाल त्र्यंबकेश्वरला एवढी गर्दी होती काहीच्या माई डायरेक्ट दोनशे रुपये देऊन एक वेगळी लाईन होती, म्हणजे पर पर्सन दोनशे रुपये भरायचे आणि मग ती लाईन होती, तिच्यातच चार पाच तास लागले असते दर्शनाला. आणि आम्ही एक दीडला पोहोचलो होतो तिथं. तर आणि फ्रीवाली जी होती म्हणजे विदाऊट पैसे पैसे न भरतानाची जी न भरता दर्शन घेण्याची जी लाईन होती तिथं वेगळीच होती आणि तिला तर कितीच तास लागले असते. आणि समोरला घेऊन तर काही आम्ही एवढं राहू शकत नाही, त्याच्यामुळं काही आम्ही तिथे जास्त थांबलो बी नाही. दर्शन घ्यायचं काही विषयच नव्हता. कळसाचं दर्शन घेतलं, लाईव्ह चालू होती, तिथे दर्शन घेतलं. त्याच्यानंतर लय भूक लागेल होती, मस्त जेवणं केले मस्त जेवणं केले आणि आलो घरी निघून. त्या दिवशी पण नवशे गणपतीला गेलो होतो आम्ही, दोनशे अडीचशे रुपये उबरला लागले आम्हाला रिक्षाला आणि तिथं पण एवढी गर्दी होती, तिथं पण टाईम लागला असं, त्याच्यामुळे आम्ही दर्शन घेतले नाही, आलो घरी निघून.
आम्ही फक्त जातो, चार पाचशे रुपये भाडं भरून जातो, खातो आणि येतो घरी निघून. जाऊ द्या मारू द्या, बॅड लक जोपर्यंत समूला आणि तोपर्यंत असेच दर्शन होतील. आता मी तुम्हाला काहीतरी दाखवू राहिले, ते नाही का ते थ्री डी ॲनिमेशनचे व्हिडिओ लई व्हायरल व्हायचे मागं मागं, ते बॉक्समध्ये ते तसं तयार करून मग ते लावता, ते केलंय मी, ते तुम्हाला दाखवत थांबा. पाहिलं का पाहिलं? आणि हे वरती चालू आहे, हां हे असं वरती चालू आहे. आणि हे बघा, ही जी ना ही प्लॅस्टिकची शीट राहते ॲक्च्युली, त्याला दुसरं काहीतरी नाव आहे, आता मला व्यवस्थित माहीत नाही, पण हे माझ्याकडं माझ्या फ्रेमच्या राहत्या, ए फोर साईजच्या पण आहे, ए फाईव्ह साईजच्या पण आहे. मला अचानकच आठवलं, अरे आपल्याकडं तर ह्या शीट आहे म्हणून आपण ट्राय करून बघू. एक व्हिडिओ आला होता इन्स्टाला मगाशी, म्हणून म्हटलं लगेच ट्राय करून बघू, आणि ते मला जमलं. लय मस्त दिसतंय. अ नाही ना, हे बघ, एवढं भारी ना खरंच. दर्शन नाही झाले पण हे तर आमचं झालं, सक्सेसफुल ठरलं. आणि रात्रीचंच रात्रीच्या व्ह्यूमध्येच हे लय भारी दिसल बरं का. समूला अजून एवढं इंटरेस्ट नाही येते त्याच्यामध्ये, तर मला तर लय आला, मलाच लय आवडलं ते, एवढं मस्त मस्त दिसतंय ना. नाही असं नाही दिसत, मस्त आहे. तुम्ही पण एकदा नक्की करून पहा, लहान पोरांना आवडतं. आता समूला एवढं काही उमजत नाही, पण जे अबाव थ्री इयर्सच्या वरचे जे पोरं असतील त्या पोरांना आवडल, तीन चार वर्षाच्या पुढच्या पोरांना किंवा तीन चार वर्षाच्या पोरांना ना आवडल. मस्त आहे.